हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to our channel. मी Vrushali Kadam तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप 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 स्वागत करते. तर सगळ्यात आधी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरचा खूप म्हणजे खूप म्हणजे खूप रिक्वेस्टेड व्लॉग आहे आणि थंबनेलवरनं समजलाच असेल तुम्हाला की हा व्लॉग नक्की कशाचा आहे. तर हा व्लॉग यायला जवळजवळ मी 1.5 वर्ष लावलेले आहेत. पार्ट 1 1.5 वर्षापूर्वी आलेला आहे, जवळजवळ 1.5 पौने 2 वर्ष होत आले आहेत त्याला. आणि पार्ट 2ला मी आता म्हणजे पार्ट 2 एवढं उशिरा शूट करते. ॲक्च्युली मला पार्ट 2 शूट करायचाच नव्हता, कारण माझ्या मनामध्ये अजून एक गिल्ट आहे जे की माझ्या घरच्यांना मी फसवल्याचं. कारण माझ्या घरी कधीच लव्ह मॅरेज कोणाचं झालं नव्हतं, पहिल्यांदा माझंच असेल. आणि माझ्या घरच्यांना माझ्यावर खूप विश्वास होता, कारण मी अभ्यासात खूप हुशार होते. त्यांना असं कधीच वाटलं नव्हतं की मी असं काहीतरी करेल, पण मी त्यांच्या विश्वासावर सगळं पाणी फेरलं. त्यामुळे मला थोडंसं गिल्ट वाटत होतं, त्यामुळे मी या व्लॉगला खूप लेट केला. ॲक्च्युली सगळे माझ्या घरातले माझे व्हिडिओज बघतात, त्यामुळे मला असं वाटलं की जेव्हा हे सगळं झालं, माझ्या घरी समजलं, तेव्हा आमच्या घरचे खूप वाईट फेजमध्ये होते. मग मला असं वाटतंय की ते सगळं नको आठवायला त्यांना परत व्हिडिओ थ्रू, त्यामुळे मी हा डिले केला. पण आत्ता आमचं खरंच खूप सगळं चांगलं चाललेलं आहे, घरच्यांच्या सहमतीनेच आमचं लग्न झालेलं आहे. मग म्हटलं ठीक आहे, सगळ्यांची रिक्वेस्ट आहे, आपलं सगळं चांगलं चाललं आहे, मग करून टाकूयात लव्ह स्टोरी पार्ट 2, त्यात काहीच अडचण नाही आहे, म्हणून मी हा डिसिजन घेतला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पार्ट 2 मी विकीसोबत शूट करणार होते. विकी पण तयार होता की ठीक आहे, आपण दोघं मिळून पार्ट 2 शूट करूयात, पण त्याला अजिबातच वेळ भेटत नाही. आणि वेळ भेटतो तेव्हा आम्हाला बाकीचे प्रमोशनल व्हिडिओ शूट करायला जायचं असतं बाहेर, किंवा घरात शूट करायचं असतं, नाहीतर तिला झोपायचं तरी असतं. काल पण मी त्याला बोललं की शूट करूयात, पण तो म्हणाला नाही आणि मला एकटीला पण करून देत नव्हता. पण फायनली मी एकटीनं करायचं डिसाईड केलं आणि एकटीच मी तुमच्यासोबत माझी लव्ह स्टोरी पार्ट 2 शूट करत आहे. तर लव्ह स्टोरी पार्ट ज्यांना अजून पाहिला नसेल त्यांना लवकरात लवकर जावा, मी त्याची लिंक माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच देईल. तर लव्ह स्टोरी पार्टमध्ये तुम्ही काय काय बघितलं मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर लव्ह स्टोरी पार्टमध्ये आम्ही कसं भेटलो, कसं बोलायला सुरुवात केली, आमची ओळख कशी झाली, मग प्रपोज कसं केलं, कधी केलं, हे सगळं सांगितलं मी. किंवा आम्ही कॉलेजला कुठे होतो, राहायला कुठे होतो, हे सगळं सांगितलेलं आहे लव्ह स्टोरी पार्ट 2मध्ये, सॉरी लव्ह स्टोरी पार्ट 1मध्ये. आणि लव्ह स्टोरी पार्ट 2मध्ये मी काय काय सांगणार आहे की आमचा प्रपोज केल्यापासून ते लग्नापर्यंतचा सगळा प्रवास सांगणार आहे. आमच्या घरी कसं कळलं, घरच्यांची रिॲक्शन्स काय होते, हे सगळं आता लव्ह स्टोरी पार्ट 2मध्ये सांगणार आहे. तर पार्ट 1मध्ये बघितलं की त्याने मला प्रपोज केलं, तर त्याने मला प्रपोज केलं 11 मार्चला आणि त्यानंतर एका वर्षाने 12 मार्चला आमचं लग्न झालेलं आहे. तर फक्त आमचं एका वर्षाचं रिलेशन होतं, त्यानंतर लगेचच आमचं लग्न झालं. आम्ही जेव्हा बोलायला सुरुवात केली तेव्हा आम्हाला वाटलंसुद्धा नव्हतं की एवढ्या लवकर आमचं लग्न होईल.
कारण पण काहीच वाटलं नव्हतं. आणि आम्ही ठरवलं होतं की सगळं आम्ही सेटल झाल्यानंतर ना मग घरी सांगून घरच्यांच्या सहमतीनंच लग्न करायचो, कारण आमची सेम कास्ट होती, त्यामुळे मला नव्हतं वाटत की आम्हाला काय प्रॉब्लेम येणार होते. पण थोडीशी फायनान्शियल सिच्युएशन विकीची वीक होती, त्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम वाटायचा. पण तरी पण एवढा विचार आधी नव्हता केला आम्ही की लग्नाचा वगैरे. पण असं वाटलंच नव्हतं की एका वर्षात आमचं लग्न होईल म्हणून. पण ते देवाच्या मनात होतं, त्यामुळे झालं आणि आता सगळं आमचं नीट चाललेलं आहे. <laughs> तर प्रपोज केल्यानंतर ना आमचं खरंच खूप चांगलं चाललं होतं. मी मॅनेजमेंट कॉलेजला होते आणि तो ITI कॉलेजला होता. आमच्या कॉलेजच्यामध्ये फक्त एक रोड होता आणि त्याचं 11:45ला लंच ब्रेक व्हायचं आणि माझं 11:45ला कॉलेज सुटायचं. त्यामुळे मग 11:45ला आम्ही काय करायचो, दररोज भेटायचो, दररोज. त्यामुळे आम्हाला दररोज भेटल्यामुळे आमचे भांडण कधीच व्हायचे नाहीत. एकदम सगळं चांगलं चाललं होतं. आणि सुट्टीच्या दिवशी पण मी तर तिथं हॉस्टेललाच होते माळेगावला आणि हा त्याच्या मावशीकडे निरला राहायचा. त्यामुळे सुट्टीच्या दिवशी पण तो काही ना काहीतरी कारण सांगून माळेगावला यायचा. मग आम्ही बारामतीला जाऊन मूवी बघ, काय खा पी फिर, असं सगळं आमचं चालायचं. खूप छान आणि सुंदर चाललं होतं. आणि त्यानंतर ना मी फलटण कधीच पाहिलं नव्हतं, म्हणजे नाव ऐकलं होतं पण कधी फलटणमध्ये आलेच नव्हते, कारण आमचे रिलेटिव्ज फलटणमध्ये कोणीच नाही आहेत किंवा ह्या साईडला नव्हतेच आमचे रिलेटिव्ज कोणी. जरी तुळजापूर पंढरपूरला गेलो तरी आम्ही ऑन the way म्हणजे त्या वेने जायचो, पण आतमध्ये कधी फलटणला शिरलो नव्हतं. तर मग तो म्हणायला लागला ठीक आहे तुला मी आज फलटण फिरवतो किंवा घेऊन जातो. आणि बारामती टू फलटण फक्त अर्ध्या तासाचं अंतर आहे, त्यामुळं मग मी पण तयार झाले, ठीक आहे आपण सकाळी जाऊन हॉस्टेलचं इन टाईम माझं 6चं होतं तेव्हा माघारी येऊ शकतो. मग 6 वाजता आम्ही सॉरी सकाळी मग 8-9 वाजता निघालो असेल. मग फलटणमध्ये पोहोचलो. त्याने मला फलटणमध्ये मग त्याचे भाऊ आणि बहीण एक स्वागत म्हणून रेस्टॉरंट आहे, आईस्क्रीम पार्लर, तिथे आम्ही भेटलो होतो. मग संध्याकाळी त्याने परत मला बसने बसून दिलं. मग मी इकडे हॉस्टेलला आले. तर अशा प्रकारे मी पहिल्यांदा फलटणला आले होते. आणि बऱ्यापैकी त्याने त्याच्या रिलेटिव्हजला सांगितलं होतं. सांगितलं म्हणजे तो स्टेटस ठेवायचा, त्याच्यामुळे त्याच्या सगळ्या रिलेटिव्हजला, घरच्यांना सगळ्यांना माहीत झालं होतं आमचं रिलेशन. आणि एक पहिली गोष्ट म्हणजे त्याच्या घरच्यांनाच कसं समजलं, मी जेव्हा त्याचं प्रपोजल एक्सेप्ट केलं थोड्याच दिवसात तो मला काय म्हणाला की त्याने मला अशी एक अट घातली, जर खरं तुझं खरं प्रेम असेल तर तू माझ्या मम्मीला आत्ताच्या आत्ता फोन कर आणि माझ्या मम्मीला विचार की मला तुमच्या मुलाशी लग्न करायचं आहे तर तुम्ही परवानगी देताल का असं. तर मी म्हटलं अरे हा कसा असा बोलते, कारण कुठलेच मुलं डायरेक्टली आपल्या मम्मीला घाबरतातच ना हे सगळं सांगायला, आणि हा कसं काय मला विचारायला होतोय. मग मी पण घेतला नंबर, कारण खरंच आता प्रेम होतं म्हटल्यानंतर ना ठीक आहे करावं लागणारच होतं, नाहीतर त्याला वाटायचं खोटं प्रेम आहे म्हणून. मग मी त्या मम्मीला फोन केला, म्हणलं की म्हणजेच आमच्या मम्मींना आता <laughs> फोन केला की मला तुमच्या मुलाशी लग्न करायचं आहे. तर मला मम्मी म्हणले आमचा मुलगा आत्ता खूप लहान आहे, आत्ता नाही आम्ही लग्न करू शकत. तर मग मी त्यांना म्हटलं आत्ता नाही, जेव्हा आमचं शिक्षण पूर्ण होईल, आम्ही वेल सेटल होऊ तेव्हा मग तुम्ही माझ्या घरी मागणी घालायला या असं मी सांगितलं. तर त्या म्हणल्या ठीक आहे तेव्हा नक्कीच येईल.
पण आत्ता तुम्ही लहान आहे, असं तसं की तुम्ही स्टडीवर फोकस करा. मग ते असं म्हणल्या. मग मी फोन केल्यानंतर त्याला पटलं, बाबा हा ही पोरगी बाबा नाही सोडून जायची आपल्याला, खरं प्रेम आहे. त्यानंतर आमचं खरंच सगळं चांगलं होतं. आणि त्यानंतर ना त्याची मावशी निरेत राहायची आणि मावस भावाच्या मुलाचं बारसं होतं संध्याकाळचं आणि मग त्यानं मला बोलवलं होतं. तेव्हा मी आमच्या गौरीला घेऊन म्हणजे माझ्या बहिणीला घेऊन बारशाला गेले होते. तर म्हणजे गौरीला माहीत माहीत होतं आणि आधीच डाऊट आलं होतं, त्यामुळे मी तिला सांगून टाकलं होतं सगळं काय असेल नसेल ते. तरी पण मला भीती वाटायची ती घरच्यांना सांगायची, तरी पण ती मला जास्त धमकी द्यायची कधीतरी, त्यामुळे भीती वाटायची. तर एकदा मी ते मग बारशाला गेलो तिथे तिथे पण त्याचे सगळे रिलेटिव्ज आले होते आणि एक एक करून सगळे माझ्याकडे यायचे आणि काही ना काहीतरी विचारायचे मला <laughs> की कुठे राहते, काय करते, असं तसं. एक मला खूप असं अनकम्फर्टेबल फील झालं होतं. पण आता ते रिलेटिव्ज माझे पण रिलेटिव्ह झालेले आहेत. <laughs> तर तेव्हा सगळे आता कोणी कोण काय काय विचारायला तर ते मला अजून आठवते. आता तुम्हाला नाहीत माहीत ते रिलेटिव्ह, त्यामुळे त्यांची नावं मी नाही सांगणार आहे. कुठं असतेस, काय असतेस, मग तुझे पप्पा तुझ्या लग्नाला परवानगी देतील का, मग तू काय बघितलं विकीच्यात, असं भरपूर प्रश्न विचारले होते मला सगळ्यांना. आणि ह्याच्याच 2-3 रिलेटिव्ज होत्या, म्हणजे मुलीच होत्या, ते मला टॉन्ट पण मारत होते. <laughs> असंच काही ना काहीतरी टोमणे मारायचे. हा म्हणजे विकीच्या पप्पांना तेव्हा माहीत नव्हतं आमचं रिलेशन नाही, म्हणजे एक नुकतंच चालू झालं होतं, पण त्यांना नव्हतं सांगितलं. मग त्यांच्यासमोर टॉन्ट मारायचे, ह्याला म्हणजे विकीच्या पप्पांना कळलं तर एका मिनिटात तुमचं रिलेशन तुटलं, असं तसं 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 असं काय टोमणं मारायचे. तेव्हा मग असं प्रकारे मी त्याच्या बारशाला गेले होते त्यांच्या. आणि मग बारशाहून पुन्हा घरी आले. म्हणजे सगळ्या रिलेटिव्हला तर त्याच्या तर माहीतच झालं होतं, फक्त आमच्या घरी गौरीला माहीत होतं एवढंच. त्यानंतर ना आम्ही ना कॉलेजमध्ये वगैरे फिरताना ना अजिबात लपून छपून भेटायचो नाही, म्हणजे डायरेक्टली तो यायचा मला भेटायला, मग आम्ही बाहेर भेटायचो किंवा मग कॉलेजमध्ये, आमचं कॉलेज भरपूर मोठं होतं, कॉलेजमध्येच असंच तो यायचा, मग कॉलेजमध्येच फिरायचो आम्ही. अक्षरशः नंतर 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 ते मला कॉलेजचे काय काय स्टुडंट मी ज्यांना ओळखत पण नाही ते पण मला IT ITI Vicky Vicky म्हणून चिडवायला लागले होते. बेंचवर बसले तरी बेंचच्या मागणं विकी विकी हाक मारायचे, बाहेर कुठे गेलं तरी ITI ITI लय काय काय बोलायचे. पण मी ते इग्नोर केलं, पण आम्ही लपून कधीच भेटलो नाही. निरेत जरी आता सुट्टीला वगैरे मी निरेत जायचे ना, तेव्हा आम्ही एकत्रच निरेत बसने जायचो. पण निरेत जरी 1-2 दिवसाच्या सुट्टीला गेलो तर निरेत पण लपून छपून कधीच भेटलो नव्हतो आम्ही. आणि निरेत फक्त एकच कॅफे होता, विराट, विराज का विराज विराट असं काहीतरी, तिथे भेटायचो, नाहीतर चायनीज खायला तरी जायचो, पण लपून कधी भेटलो नव्हतो. त्यामुळे बऱ्यापैकी निरातल्या म्हणजे लोकांना किंवा माझ्या फ्रेंड्सला कळलं होतं की आमच्या दोघांचं रिलेशन चालू आहे म्हणून. त्यानंतर ना असंच आमचं सगळं चांगलं चालू होतं. ॲन्युअल एक्झाम येणार होती माझी. मग ॲन्युअल एक्झाम यायच्या आधीच आमच्या क्लासमध्ये माळेगावमध्ये अशी चर्चा चालू झाली की आपण सगळ्यांना म्हणजे बऱ्यापैकी जण म्हणायला लागले की आपण आपलं ॲडमिशन ट्रान्सफर करूयात, पुण्याला घेऊयात, कारण माळेगावमध्ये जास्त प्लेसमेंट नाही आहे पुण्यामध्ये, जेवढी प्लेसमेंट आपल्याला भेटेल ती प्लेसमेंट इथे भेटणार नाही. त्यामुळे मग मी घरच्यांच्या म्हणजे पप्पांच्या कानावर हे टाकलं की सगळे बोलतात असं पुण्याला ट्रान्सफर वगैरे व्हायचं बऱ्यापैकी सगळेजण, मग मी करू का ट्रान्सफर असं विचारलं होतं. आणि मग पप्पा पण तेव्हा मग तयार झाले. आणि तरी विकी मला म्हणत होता की नको, तू पुण्याला ॲडमिशन नको घेऊ, आपलं लाँग डिस्टन्स रिलेशन होईल, आपली भांडणं होतील, आपण भेटायचं कसं, त्याला हा प्रश्न पडलेला. पण असंही ॲन्युअल एक्झाम झाल्यानंतर आम्हाला सुट्ट्या होत्या 1-2 महिन्याच्या. त्यानंतर विकीचाही इकडं ITIचा कोर्स संपणार होता. त्यामुळे मी म्हटलं ठीक आहे जाऊ द्या, असंही संपणारच आहे, असंही आपल्याला रोज भेटता येणारच नाही आहे तेव्हा. त्यामुळे मग पुण्यालाच ॲडमिशन घेऊयात. तेव्हा मी खरंच खूप बऱ्यापैकी हुशार होते, स्टडीवरती कॉन्सन्ट्रेट करायचे. त्यामुळे मला असं वाटलं की आपण योग्य निर्णय घेतोय. जेव्हापासून माझी ॲडमिशनची प्रोसेस चालू व्हायला लागली तेव्हापासून विकीची माझी भांडणं सुरू व्हायला लागली, म्हणजे भरपूर भांडणं सुरू व्हायला लागली प्रमाणाबाहेर. मग तरी पण माझं ॲडमिशन झालं पुण्याला, जिथं आम्ही रोज भेटायचो ते आता 1-1.5 महिन्यावरती आलं. म्हणजे 1-1.5 महिन्यानंतर आम्ही भेटायला लागलो पार. त्यात बी खूप भांडण व्हायला लागले, एकदम विकी टॉक्झिक बोलतात ना तसा प्रकार झाला. म्हणजे एकदम केस मोकळे सोडायचे नाहीत, लिपस्टिक लावायची नाही, लायनर लावायचं नाही, इकडे जायचं नाही, तिकडे जायचं नाही, एकाही मुलासोबत बोलून देत नव्हता. क्लासमध्ये एकाही मुलासोबत मी कधीच बोलले नाही. माझं व्हॉट्सॲप त्याच्याकडे होतं, इन्स्टा त्याच्याकडे होतं, फेसबुक त्याच्याकडे होतं, सगळं त्याच्याकडे होतं. म्हणजे एवढा टॉक्झिक बनला होता तो. आणि मग मी पण बोलायचे नाही, जाऊ दे म्हणायचे, खरं प्रेम आहे, मग काय दुसऱ्यांशी बोलायचं आहे. आणि पण मी तेव्हा मग माझं पूर्णपणे कॉन्सन्ट्रेशन स्टडीवरचं हटलं आणि सगळं याच्यावरती गेलं. पुण्याला जाऊन माझा काहीही उपयोग झाला नाही आहे. आमच्यामध्ये दररोज भांडण व्हायचे, मग माझे अभ्यास करायची इच्छा जायची. मी कधी बाहेर फिरायला गेले नाही एवढी पुण्यात राहूनसुद्धा, किंवा तिथली लाईफ पण एन्जॉय केली नाही. जाऊ दे स्टडी नाही करत तर ॲटलिस्ट एन्जॉय तरी, तो सुद्धा केला नाही. पूर्णपणे त्याच्यात अडकून गेले. आमची सर दिवस रात्र भांडणच असायची. आणि मग त्याला असं समजलं नंतर नंतर ना की मी त्याचं ऐकते किंवा मी त्याला, जेव्हा त्याला विश्वास पटला की मी आता त्याला कुठेच सोडून जाणार नाही, तो तेव्हा रिलॅक्स झाला. मग तेव्हा तो म्हणजे फलटण त्याचं ITIचा कोर्स कंप्लीट झाला होता. ITIसाठी तो मावशीच्यात राहिला होता. ITI complete झाल्यानंतर तो फलटणला गेला. फलटणला गेल्यानंतर त्याला जे फ्रेंड सर्कल्स म्हणजे फ्रेंड्स वगैरे भेटले. त्यानंतर ना मग तो त्यांच्यामध्ये रुळायला लागला. मग त्याला असं खात्री पटली की ही कुठेच जाणार नाही. मग त्याने माझ्याशी बोलणं कमी केलं. मग मी फार डिप्रेशनमध्येच गेली. मग मला असं वाटायला लागलं, अरे आपण आता याच्यात एवढं गुंतलो आहे, ह्यानं आपल्याकडून ह्याच्यासाठी आपण फ्रेंड्स सर्कल जास्त बनवलं नाही, कुठे फिरलो नाही, काय नाही, फ्रेंड्ससोबत दुश्मनी घेतली आणि आता हा माझ्यासोबत बोलतसुद्धा नाही आहे. म्हणून मी डिप्रेशनमध्ये जायला सुरुवात केलं. मग माझ्या फ्रेंड्सने मला सजेस्ट केलं की तू जाऊ दे, 1-2 दिवस कंट्रोल कर, अजिबात बोलू नको, स्टेटस वगैरे काहीच टाकायचं नाही. मग मी पण तसंच केलं. नंतर मग तो जरा घाबरला, अरे आपण हिला जर कसं पण वागवलं तर ते खरंच जाऊ शकते. म्हणून मग पुन्हा तो नीट वागायला लागला. आणि एकदा काय झालं, असंच मी 1-2 दिवस त्याच्याशी बोलले नव्हते आणि तो डायरेक्टली पुण्यात माझ्या हॉस्टेलच्या खाली येऊन उभा राहिला होता. <laughs> मी असले डेंजर घाबरले होते ना. आणि एकदा तर काय झालं होतं की मग घरी जायला निघाले स्वारगेटला, मला सुट्टी होती 1-2 दिवस. मी स्वारगेटच्या बसमध्ये बसले, तेव्हा पण आमची भांडणं झाली होती. मी 1-2 दिवस बोलत काही नव्हते त्याच्याशी, त्याला ब्लॉक केलं होतं. आणि मी स्वारगेटच्या बसमध्ये बसले आणि तेवढ्यात मी म्हटलं अरे ठीक आहे जाऊ दे, आता 2-3 दिवस ब्लॉक केलं, आता काढूयात ब्लॉक. ब्लॉक काढलं आणि त्याचा फोन रिसीव्ह केला, तेव्हा तो मला म्हटलं मी स्वारगेटवरती आलो आहे. आणि एका सेकंदाच्या म्हणजे एका सेकंदाच्या फरकाने माझी बस निघून जाणार होती आणि तो स्वारगेटवर पोहोचला होता मला भेटण्यासाठी. त्याला माहीत नव्हतं मी घरी चालली आहे म्हणून. आणि अशा प्रकारे मग मी बसमधनं उतरलो आणि मग आम्ही भेटलो आणि मग एकत्रच आम्ही पिंपऱ्याला, म्हणजे पिंपऱ्यालाच म्हणते, निरेला आलो. असे आमचे सगळी सारखी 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 भांडण चालले होते. अक्षरशः तुम्हाला हॉटेलला पण जाऊन द्यायचं नाही, फ्रेंडसोबत पण जाऊन द्यायचं नाही, त्याच्यावरून पण भांडणं करायचा. एकदा तर आणि एकदा तुम्हाला भेटायला आला होता आणि मग गायत्री म्हणजे माझी फ्रेंड, आम्ही सगळ्यांना बाहेर गेलतो काहीतरी खायला, तेव्हा आमच्या तिघांची सेल्फी होती, तिघांची होती, या दोघांची पण नाही, तिघांची होती. आणि ती तिनं स्टोरीला टाकली आणि बऱ्यापैकी माझे गाववाले किंवा गावातले निरेतले आमचे फ्रेंड्स तिला ॲड होते. ते काही काहींना स्क्रीनशॉट काढला त्याचा, माझ्या घरी रिलेटिव्सला भरपूर लोकांना पाठवला तो स्क्रीनशॉट. आणि बऱ्यापैकी माहीत होतं सगळ्यांना की आमचं रिलेशन आहे म्हणून, पण तो एक प्रूफ झाला त्यांच्यासाठी की नाही का हे बघा हे दोघे भेटतात. मग त्यांनी आमच्या रिलेटिव्सला पाठवले. रिलेटिव्स भरपूर रिलेटिव्सना पप्पांना फोन केला की तुमच्या मुलीचं बघा असं असं चालू आहे म्हणून. पण पप्पांना तेव्हा विश्वास नाही ठेवला, थोडासा पण डाऊट आला असेल पप्पांना, पण तेव्हा त्यांना नाही विश्वास ठेवला. ते असे म्हणले जाऊ दे, फ्रेंड सर्कल्स असतं, म्हणजे मुलं असतात, फ्रेंड असतील फ्रेंड म्हणून असं सोडून दिलं. तेव्हा त्यांना माझ्यावर ब्लाइंड ट्रस्ट ठेवला. त्याचं मला खूप कसं तरी वाटतं, त्यांना खरंच नसता विश्वास ठेवला, डायरेक्टली मला विचारलं असतं तर बरं झालं असतं. पण आता खरंच सगळं चांगलं चाललं आहे, फक्त मला एवढंच वाईट वाटतं की त्यांचा मी ट्रस्ट ब्रेक केला म्हणून, बाकी काही नाही आहे. त्यानंतर ना अशा प्रकारे थोडंफार माझ्या घरी समजलं होतं, मग बाकी काहीच नाही. आणि त्यानंतर ना आमचं खरंच सगळं चांगलं होतं. आणि 31stची पार्टी, मी पुण्यामध्ये शिवाजीनगरला मॉडर्न कॉलेजला ॲडमिशन घेतलं होतं आणि प्रायव्हेट हॉस्टेलला, गर्ल्स हॉस्टेलला राहायचे. गर्ल्स हॉस्टेलला 31stची एकदा पार्टी होती आणि तेव्हा सगळेच वेस्टर्न घालणार होते, म्हणजे वेस्टर्न वेअरच घालणार होते. ह्याजन माझं भांडणं कशावरून की तू वेस्टर्नच घालायचं नाही, तो म्हणायचा नाही म्हणजे नाहीच घालायचं, ओढणीचा ड्रेस घालून जा. आणि ते काय मला पटत नव्हतं, सगळे वेस्टर्नमध्ये येणार आणि मीच का ओढणीचा ड्रेस घालून जायचं, म्हणून मी नको नको म्हणत होते. आणि मी त्याचं ऐकलंच नाही, म्हणजे आठवडाभर आमच्या त्याच्यावरूनच भांडण चाललं होतं. आणि मी 31stला माझी शॉर्ट डंगरी होती ते घालून गेले आणि त्याला आला राग, त्याने भैयाला सांगितलं, भैयामुळे पप्पांना कळलं. आणि पप्पांना तरी पण मग डायरेक्टली मला पप्पांना फोन आला मला पप्पांचा, अशा प्रकारे डाऊट आला होता पप्पांना आधीच, फोटो जेव्हा त्यांच्यापर्यंत सेल्फीचा गेला होता तेव्हा.
पण जेव्हा 31चा मॅटर झाला तेव्हा विकीने स्वतःहून माझ्या घरी म्हणजे भैयाला वगैरे सांगितलं फोन करून असं तसं, त्यामुळे पप्पांना कळलं. पप्पांचा मला फोन आला, पप्पा म्हणले काय चाललंय, घरी कधी येणार आहे? मी म्हणलं आता 26 जानेवारीला येणार आहे. मग पप्पा म्हणले ये, मला काहीतरी बोलायचं आहे. पण तेव्हा आमची एवढी भांडणं चालली होती आणि मला त्याने एवढा भयंकर त्रास दिला होता, म्हणजे एवढा टॉक्झिक बनला होता, मला कुठे जाऊन देत नव्हता, काय नाही काय नाही. मी एकदम कॉलेजला पण कधी कधी जायचे नाही, एकदम झोपून राहायचे, मला काहीच करायची इच्छा व्हायची नाही. त्यामुळे मी अक्षरशः रडत रडत पप्पांना सगळं सांगितलं, ठीक आहे पप्पा माझं रिलेशन होतं आहे, मी एक्सेप्ट केलं होतं प्रपोजल, पण आता तुम्हाला भरपूर त्रास देतोय, अशा प्रकारे मी सगळं पप्पांना सांगितलं. मग पप्पा म्हणले ठीक आहे बाळा घरी ये उद्या. पण मला घरी जायची भीती वाटत होती, असं वाटत होतं मी घरी गेले आणि मला घरच्यांना मारलं तर <laughs> मारणार हे फक्त फिक्स मला असं माहीत होतं, कारण फर्स्ट टाईमच मीच आमच्या घरातलं लव्ह मॅरेज पहिल्यांदा केलेलं आहे आणि त्याचं मला खूप वाईट वाटतंय. मीच पहिल्यांदा लव्ह मॅरेज केलं, <laughs> अजून कोणाचं झालं नाही आहे बरं का आमच्या घरात लव्ह मॅरेज, पण मीच पहिल्यांदा केलं, त्याचं वाईट वाटत होतं. त्यामुळे पप्पांना म्हणलं मी नाही येणार घरी, तुम्हीच या मला भेटायला. मग ठीक आहे पप्पा म्हणलं मी उद्या सकाळ भेटायला येतो. मी हे सगळं संध्याकाळी पप्पांना 7 जानेवारीला सांगितलं, अजून ती तारीख आठवते, 7 जानेवारीला <laughs> 7 जानेवारीला सांगितलं, 8 7 7 वाजता सांगितलं असेल. आणि 9 वाजता तर पप्पा मला हॉस्टेलला खाली न्यायला पण आले. मला वाटलं उद्या सकाळी येतील, पण 9 वाजताच मला ते न्यायला आले. मी बॅग पॅक वगैरे केली. तेव्हापासून जे माझं पुण्याचं हॉस्टेल सुटलं, शिक्षण सुटलं, त्यांना पप्पांना मला घरी आणलं आणि परत मग हॉस्टेलला अजिबात पाठवलं नाही. आणि मग गावभर चर्चा झाली, कशी काय होते काय माहीत गावभर चर्चा. आपले जवळचे लोकांना, आमच्या खूप जवळच्या लोकांना घाण चर्चा केली गावात. म्हणजे मी घरी आले की दुसऱ्या दिवसापासून सगळीकडे चर्चा व्हायला चालू केली, हिचं होतं असं झालं तसं झालं, आणि एवढं एवढं म्हणजे वाढवून चढवून एकमेकांना सांगितलं ना भरपूर. आणि जवळच्याच लोकांना ही सगळी गोष्ट केल्या, आता त्यांची नावं नाही घेणार. आणि काय काय लोकांना तर विकीला फोन करून माझ्या इकडून सांगायचे की तिला मारले तिच्या घरच्यांना, पण खरंच माझ्या पप्पांना मला एक बोटही उठवलं नव्हतं, तरी पण असं सांगायचे की तिला घरी मारलंय असं तसं काहीही सांगायचे. आणि त्याच मुलांच्या बाबतीत, मुलंच होती ती, आमच्याच भावकीतली होती, त्यांनाच हे सगळी घाण केलेली, त्यांची नावं मला माहिती आहेत. पण आता त्यांच्यासोबत वाईट होताना मी बघते, त्यांच्याच बहिणींसोबत सगळं वाईट होताना मी आत्ता बघते, म्हणजे कर्मा बिलीवर आहे मी. त्यांच्यासोबत लय वाईट झाले. ज्यांना ज्यांना आमच्या रिलेशनशिपमध्ये घाण करायचा प्रयत्न केला ना, त्यांच्याच आयुष्यात आता सगळं खूप जास्त घाण चाललंय. मी आता सगळं तो डोळ्याने बघते, तर मी त्यांची नावं घेणार नाही आहे. मग अशा प्रकारे माझ्या घरी कळलं, पप्पांना मला घेऊन गेले. दुसऱ्या दिवशी मम्मीला तर आमच्या धक्काच बसला होता, कारण मम्मीला माहीत नव्हतं मी असलं सगळं करेल म्हणून. मग सगळ्यांना समजलं असं असं आहे. मग सगळीकडे पसरलं, कारण जवळचेच लोक पसरवतात, एकाचं 2 करून दोनाचं 3 करून एवढं घाण घाण पसरलं माझ्याविषयी अख्ख्या गावामध्ये सगळीकडं. काय काय ठिकाणी तर असं पसरलं की मी पलटी मारली आहे म्हणून मी सगळं त्याच्यावर ढकलून दिले असं तसं. घरी आल्यानंतरनं मी सगळं सांगितलं, मी माझी चुकी कबूल केली होती बाबा. चुकी म्हणजे हेच की मी प्रपोजल एक्सेप्ट केलं होतं, आमचं रिलेशनशिप होतं, हे सगळं मी कबूल केलं होतं, अजिबात काय पलटी मारली नाही. की फक्त एवढं सांगितलं होतं की तू आता जास्तच त्रास द्यायला लागलाय, की हे लावू नको, तिकडे जाऊ नको, हे करू नको, ते करू नको, असं करतो म्हणून मी सांगितलं ते सगळं.
एवढाच त्रास होता, बाकी काही नव्हता, पण तो अति त्रास झाला. त्यानंतर मग पप्पांनी काय केलं, त्याच्या घरच्यांना विकीच्या सांगितलं. मग विकीच्या घरच्यांनी सुद्धा मोबाईल वगैरे त्याचा काढून घेतला. सगळे आमचे जे म्हणजे आमच्या दोघांचं कॉन्टॅक्ट नंबर डिलीट केले एकमेकांच्या मोबाईलमधून, पण आमचं <laughs> पाठ होते एकमेकांचे. माझे सगळे अकाउंट सोशल मीडियाचे डिलीट केले पप्पांना, सिम कार्ड तोडून टाकलं, मोबाईल माझ्याकडून घेतला. पण मला मग सारखं रडायला यायचं, कारण आता किती काय केलं तरी माझं विकीवरती खरं प्रेम होतं. थोडंसं भांडणामुळे आमचं टॉक्झिक रिलेशनमुळे थोडंसं हे झालं होतं. पण रोज मला त्याची आठवण यायची. पण पप्पांना सांगायचं कसं की आता मला त्याच्याबरोबर बोलायचं आहे म्हणून, कारण स्वतःहूनच मी पप्पांना सांगितलं की असं असं आमचं रिलेशन आहे, पण मला तर रिलेशनमध्ये नाही राहायचं, मला तो त्रास देतोय. आणि आता डायरेक्टली म्हणायचं मला त्याची आठवण येते, फोन द्या म्हणून, असं चुकीचं आहे. मग आमचा कॉन्टॅक्ट तुटला तिथे. मग माझ्या घरचे आणि त्याच्या घरचे भेटले सुद्धा होते आणि सगळं मिटवलं, सगळं काय असेल नसेल ते. पण माझ्या पप्पांनी कधीच मला मारलं नाही. आताच मी स्पष्ट करते, जे जे गावात पसरलं होतं ना मला भरपूर मारले, काय काय झाले, असं काहीच नाही आहे. मला मारलं नाही आणि मी पलटी पण खाल्ली नव्हती तेव्हा. उलट माझे पप्पा सगळ्यांना म्हणायचे, म्हणजे मला सांगायचे की काय असेल ते सगळ्यांना खरं सांगायचं, त्याच्यावरती नाही एकट्यावर ढकलायचं, काय असेल नसेल ते खरं. बाबा होतं रिलेशन, मी एक्सेप्ट केलं होतं प्रपोजल, फक्त की तो त्रास द्यायला लागला त्यामुळे आम्ही ब्रेकअप केलं. तरी पण यातून पप्पा मला सारखे सारखे विचारायचे बरं का, तुला लग्न करायचं का त्याच्याशी? पण मला भीती वाटायची, आता मीच त्याला तसं सांगितलं तर पप्पा मला मारतीलच, म्हणून मी त्यांच्याशी काहीच बोलत नव्हती. पण मला सारखं त्याची आठवण यायची, मी सारखी रडायची. मग माझ्या घरचे म्हणायचे, अरे तू तुला त्रास देत होता ना, आता तुझी सुटका झाली मग तू का रडते? तरी पण मला त्याची आठवण यायची म्हणून मी सारखी रडायची, सारखी रडायची. आणि तिकडं तो पण रडायचा. आता त्याच्या घरचे मला सांगतात, तिकडं तो पण रडायचा आणि त्याच्या घरचे मला वाईट हे करायचे. साहजिकच आहे, माझ्या घरचे त्याला वाईट बोलायचे, त्याच्या घरचे मला वाईट बोलायचे, असं सगळं होतं. आणि मग त्यानंतर ना पप्पा मला त्यांच्यासोबतच ठेवायचे, म्हणजे आमचं हॉटेल आहे, मग सोबतच ठेवायचे मला. हे हॉटेलमधलं सगळं शिकवण्याचा ट्राय करत होते की कसं काय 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 काय, पण माझं कुठंच मन लागत नव्हतं. मी सारखं त्या विचारातच गुंतलेली असायची. ते किती ट्राय करायचे, मला ना त्याची म्हणजे प्रत्येक गोष्टीकडे बघितलं की आठवण यायची. आता एकदा काय झालं, पप्पांनी मला बाजार आणायला हॉटेलचा नेलं, तिथं मला समोरच परफ्यूम दिसला. जो परफ्यूम की त्यानं मला फर्स्ट टाईम स्कारलेट म्हणून नाव होतं, ते मला परफ्यूम फर्स्ट टाईम त्यानं मला दिलं होतं. तेव्हा त्याची आठवण आली. मग परत रडायला आलं. एखादं गाणं लागलं की असं आठवायचं, हा त्यानं स्टेटस ठेवलेलं, मी स्टेटस ठेवलेलं, किंवा आम्ही सॉन्ग बनवलं होतं, हे सगळं काय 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 सारखं आठवायचं, अजिबात आठवणीतनं जातच नव्हतं. आणि एकदा मला ते असहाय्य झालं. आणि एकदा असंच पप्पा म्हणले चला आपण ॲडमिशन घ्यायला जाऊयात. म्हणजे पप्पांचं असं म्हणणं होतं की जर तुला पुण्याला परत जायचंच नाही, पण जायचंच असेल तर आपण अपडाऊन करूयात रोज. मग ते मला परवडणारं नव्हतं. रोज पप्पांचं डिझेल एवढं लांब न्यायचं पुण्याला अपडाऊन करायचं, हे परवडणारं नव्हतं. मग पप्पा म्हणले इथंच कुठंतरी ॲडमिशन घे, पण मला मधून ॲडमिशन भेटणारच नव्हतं. तरी पण मी तिथल्या कॉलेजला ट्राय केलं, पण मला मधून कोणच ॲडमिशन देत नव्हतं. तरी पण पप्पा एकदा असंच माझ्यावरती बोलायला आले की चला आपण कुठेतरी ॲडमिशन घ्यायला जाऊयात.
तर तेव्हा डायरेक्टली मी पप्पांना म्हटले, पप्पा मला लग्न करायचं त्याच्यासोबत. <laughs> मला असं वाटलं की आता मला मारणारच आहेत ते, कारण आता इतक्या दिवस एवढा सगळा मॅटर झाला आहे, सॉल्व केलं आहे सगळं. म्हणजे आमचे कॉन्टॅक्ट नंबर हे सगळे डिलीट केले होते, त्याच्या घरच्यांना सांगितलं होतं, माझ्या घरच्यांना समजून घेतलं होतं, म्हणजे सगळं असं असं झालं होतं, सगळं मिटलं होतं. मी डायरेक्टली असं बोलते की मला लग्न करायचं आहे. मला वाटतं आता पप्पा खाऊन एक देतील. <laughs> मला खरंच वाटलं, मी एवढी घाबरली की मला घामच सुटायला लागला. पण तरी पण पप्पांना खूप शांततेत सगळं घेतलं. म्हणजे मला उद्देश असा बोलायचा नव्हता की मला लग्न करायचं आहे म्हणून, असं थोडी मी बोलू शकते पप्पांना की मला पप्पा त्याच्यावरती बोलायचं आहे, मला परत रिलेशन चालू ठेवायचं आहे, असं मी नव्हतं बोलू शकत. म्हणून मी पप्पांना असं बोललं की मला त्याच्यासोबत लग्न करायचं आहे. मग पप्पांना तेव्हा पण नीट व्यवस्थित घेतलं. बाकीचे घरचे म्हणत होते की ठीक आहे, तुला त्याच्यावर लग्न करायचं असेल तर आमच्याशी रिलेशन तोड म्हणून, असं काय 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 घरात झालं मीटिंग बसल्यानंतरनं. पण तरी पण पप्पांना खरंच खूप जास्त मला त्या काळात समजून घेतलं. जेव्हा पण सगळा मॅटर झाल्यानंतर ना पप्पा हॉटेलवरनं 3-4 वेळा माझ्याकडे यायचे. मम्मीनं पण माझी काळजी घेतली. त्यांना असं वाटत होतं की मी काहीतरी करेल म्हणून त्यांना माझी भरपूर काळजी घेतली. एक बोटही मला लावलं नाही. तर असं मी त्यांना लग्नासाठी विचारलं आणि मग पप्पा म्हटले आता तो हो बोलेल का मुलगा, आता एवढं सगळं झालं पण तो हो बोलेल का आता? तर मला असं विश्वास होता कुठेतरी हा तो हो बोलणार म्हणून. म्हणून मी म्हटलं पप्पा तो हो बोलेल, एकदा विचारून तरी बघूयात. मग त्याला मला पप्पांना फोन करायला लावला. मग मी फोन केला आणि मी फोन केला केला मी त्याला म्हटलं माझ्याशी लग्न करशील का, मी वृषाली बोलते. माझ्या काकीचा मोबाईल नंबर घेतला आणि मग त्याचा मोबाईलही त्याच्या घरच्यांकडं होता. काकीचा मोबाईल नंबर घेतला. कसं तरी इन्स्टाचं काहीच मला आठवत नव्हतं, कसं तरी माझं इन्स्टा त्यामध्ये चालू केलं परत. आणि मग इन्स्टावरनं त्याच्या फ्रेंडला मेसेज टाकला की मला विकीशी बोलायचं आहे, असं तसं तसं असं. मग त्यांना मोबाईल नेऊन दिला विकीकडे. मग मी फोन केला. मी डायरेक्टली सगळे माझे घरातले म्हणजे काकी मम्मी हे सगळे होते आणि मी तेव्हा स्पीकरवरती फोन टाकला आणि त्याला विचारलं मी वृषाली बोलते. तो म्हणला हां. मग मी डायरेक्टली विचारलं माझ्याशी लग्न करशील का? त्यानं एका सेकंदाचाही विचार न करता डायरेक्ट बोलला की हो माझ्याशी करणार लग्न म्हणून. मग मी घरी सांगितलं पप्पांना, म्हणजे सगळ्यांनाच माहीत होतं तेव्हा की हा हा बोलतोय तो लग्न करणार म्हणून. मग पप्पांना त्याच्या घरच्यांशी बोलायला सुरुवात केली. मग असं सुरुवात झाली मग बोलायला. मग घरच्यांनी म्हणजे पुढं आधी आमचं ठरलं होतं की एंगेजमेंट करायची, पण नंतर ना आमच्या रिलेटिव्हजनंच पप्पांना असं भरून दिलं. आमची सारखी भांडणंच व्हायची खरंच. म्हणजे रिलेटिव्ज होते ते म्हणायला लागले की नाही ह्यांचं एंगेजमेंट काय करून देतो, उद्या पुढे मग ह्यांची भांडणं झाली तर ते एंगेजमेंट पण तोडतील, परत मग अखेकडे गावात झालं आहे आधीच की यांचं रिलेशन आहे असं तसं, आणि आहे कास्टमधला तर एंगेजमेंटच्या ऐवजी लग्नच करून टाकूया तसं आमच्या घरच्यांचं मत ठरलं. आणि एवढे तरी पण आमच्या घरचे खूप डिप्रेशनमध्ये होते, कारण ही पुढची फायनान्शियल सिच्युएशन एवढी चांगली नव्हती. तरी पण पप्पांना एका पायावर द्यायला तयार झाले होते ते, म्हणजे मला विकीला, कारण पप्पा म्हणत होते सगळे शून्यातनंच विश्व निर्माण करतात, कारण पप्पांकडे याआधी काहीच नव्हतं, त्यांनासुद्धा शून्यातनं सगळं उभं केलं होतं. त्यामुळे त्यांना असा विश्वास होता की नाही, पुढे मागं हे काहीतरी स्वतःचं करून दाखवतील, मी एवढी हुशार आहे, तो पण एवढाही आहे, त्यामुळे करून दाखवतील स्वतः काहीतरी. त्यामुळे त्याच्या ह्याच्यावरती पप्पांना दिलं आणि पप्पा म्हणले थोडंफार मदत लागली तर मीही करू शकतो. त्यामुळे पप्पा लग्नाला तयार झाले. मेन म्हणजे आमची कास्ट एक होती, त्यामुळे कसलाच प्रॉब्लेम त्यांना वाटत नव्हता कास्टमधले. मग सगळे म्हणायला लागले ठीक आहे करून टाकूयात लग्न. आणि आम्ही लग्नाची तयारी चालली होती तरी पण सगळे नाराजच होते, सगळे डिप्रेशनमध्ये होते, म्हणजे सगळेच मेंटली खूप हे होते. तेव्हासुद्धा आमचे जे जवळचे लोक आहेत ना ते आमच्याकडे येऊन आम्हाला टॉन्ट मारायचे, काहीही म्हणायचे, कशाला एवढा लग्नाचा खर्च करताय, द्या की साखरपुड्यातच लग्न उरकून. पप्पांना खरंच खूप खर्च केला माझ्या लग्नाच्या वेळेस बरं का. आणि मग काही काही जण असे म्हणायला यायचे कशाला जास्त खर्च करताय, द्या साखरपुड्यातच लग्न लावून, असं बऱ्याच जणांना म्हणलं. काही काही जण माझ्यासमोरच येऊन म्हणायला लागले, मम्मी पप्पा माझी मम्मी तर सारखी रडायची, सगळे म्हणजे असे डिप्रेस होते. आणि डायरेक्ट सगळे म्हणायचे की एक जण तर म्हणलं की काळ्या दगडावली पांढरी रेगे ही एका वर्षाच्या आत घरी येणार लग्न झालं तरी हिचं, किंवा मग हे ते तिकडचे हिच्या तुमच्या प्रॉपर्टीसाठीच हो बोललेत म्हणून ते एका वर्षाच्या आत हिला तिकडे इकडेच पाठवणार प्रॉपर्टी मागण्यासाठी, असं तसं. म्हणजे किती एवढं त्यांना एवढं पण समजलं नाही की हे कुठल्या फेजमध्ये, तिच्या घरचे कुठल्या फेजमध्ये आहेत, मग ह्यांच्याशी असल्या गोष्टी नको बोलायला, आता लग्न ठरले आता पॉझिटिव्हच बोलायला पाहिजे, हे सुद्धा त्यांना समजत नव्हतं. एवढे वाईट वाईट गोष्टी लोकं बोलून गेले तोंडावरती माझ्या मम्मी पप्पांना बोलून गेले. आता ते मी बघते, आता त्यांच्याच नाकावर टिचून मी आता माझ्या लग्नाला 5 वर्ष होतील, मला एकदाही पश्चाताप झाला नाही ह्या लग्न करण्याचा. आता मी खरंच खूप सुखी समाधानी आहे आणि लवकरच देव करो आणि ते खरंच चांगले राहोत लोक, ज्यांना काय काय मला बोलले चांगले राहोत यासाठी की माझं सगळं जे मी कमवणार आहे, सगळं जे विश्व निर्माण करणार आहे मोठं असं ते बघण्यासाठी ते लवकरच मी त्यांना ते सगळं करून दाखवेल. तर असं सगळं होतं. आणि एकदा काय झालं, लग्न वगैरे ठरलं, पत्रिका वगैरे काढल्या आणि आम्हाला आता कुलदैवतीचं दर्शन करण्यासाठी जायचं होतं. मग आम्ही दर्शन करून आलो आणि आता एक जण आहे, आता मी त्याचं नाव नाही घेऊ शकत, ते मला जरा जास्तच बोललं, मग माझ्या जास्तच मनाला लागलं ते की नाही का बापाचं नाव खराब केलं, बापाचं नाव किती आहे तुझं निरेत, आता सगळे बापाला काय काय म्हणत असतील, असं तसं म्हणजे खूप काय काय बोललं. मग मला पण तसंच वाटायला लागलं, हा खरंच आपण आपल्या पप्पांचं नाव खराब केलेलं आहे, आपल्या पप्पांमुळे माझ्यामुळे पप्पांना खाली मान घालायला लागते, असं तसं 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 भरपूर माझ्या मनाला पण लागलं. मग मी काय केलं, सगळे झोपलेले असताना बाथरूममध्ये गेले आणि एका कपात हार्पिक घेतलं, एवढं असं हार्पिक पिऊन टाकलं. आणि मग ते हार्पिक पिलं मी परत मम्मीपाशी झोपायला आले, पण माझ्या तोंडात तसलं यायला लागलं, त्यामुळे मम्मीला कळलं आणि मग पप्पांनी मला लगेचच उचलून गाडीत टाकलं, मग दवाखान्यात नेलं. मग असं मी जिवंत राहिले तो <laughs> तेव्हा जिवंत राहिले. अशा प्रकारे मी स्टंट केला होता. स्टंट म्हणजे मला खरंच बनायला लागलं होतं. मला असं वाटलं तेव्हा की अरे खरंच आपल्यामुळं आपल्या पप्पांचं मान खाली गेली आहे, मग आपण जीवच देऊन टाकावं, लग्न करायची पण वेळ यायची नाही, लग्नाचा सगळा खर्च पण वाचेल, सगळंच वाचेल, म्हणून मी तसं केलं. आणि पण मी वाचले. <laughs> आणि त्यानंतर ना मग आमचं लग्न जवळजवळ आलं आणि 12 मार्चला आमचं छान असं धूमधडाक्यात लग्न झालं, सगळ्यांच्या परवानगीने लग्न झालं.
आणि 12 मार्चला लग्न झालं आणि 20 मार्चला कोरोना सुरू झाला. मग अशा प्रकारे आमचं लग्न झालेलं आहे. तर कशी वाटली लव्ह स्टोरी ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. मी रॉ म्हणजे जशी मला आठवते तसं सगळं मी सांगितलेलं आहे, प्रॉपरली स्टेप बाय स्टेप. काही म्हणजे मला माहीत प्रॉपरली किंवा एक गोष्ट तर नाही सांगू शकत, पण जशी जशी आठवली तशी तशी सांगितली. आम्हाला जास्त काही स्ट्रगल करायला खरंच लागलं नाही आहे की आमच्या घरच्यांना मनवा, द्या मला, द्या मला, करा आम्हाला, करा आमच्याशी आमचं लग्न करून द्या, करून द्या, असं काही करावं लागलं नाही आहे. फक्त एवढंच की जेव्हा लग्न आमचं ठरलं ना तेव्हा विकीचं वय होतं 21 आणि माझं वय होतं 20. त्यामुळे आमचं खूप कमी वयात लग्न झालं. आणि घरच्यांनी का काय माहीत तेव्हा माझा विचार केला नाही की हे दोघे छोटे आहेत, आत्ता लग्नाच्या वयाचे नाही आहेत. तर त्यांना तो विचार का म्हणजे पप्पा खूप मेंटली डिस्टर्ब होते, मम्मी ही सगळे आमच्या घरातले मेंटल डिस्टर्ब होते, त्यामुळे सुद्धा हा विचार त्यांच्या मनात आला नसेल. आणि सगळे घरचे रिलेटिव्ज वगैरे तर रिलेटिव्हसुद्धा सगळे फोर्स करत होते की लग्न करून टाका, लग्न करून टाका, त्यामुळे त्यांना लग्न आमचं केलं. पण तेव्हा आम्हाला पण असं वाटलं नव्हतं दोघांना की आम्ही रिस्पॉन्सिबिलिटीच्या वगैरे आम्ही काहीच विचार केला नव्हतो, कारण तेव्हा आम्ही मॅच्युअर नव्हतोच एवढं. आम्हाला फक्त खुशी एवढीच होती की आम्ही जे 1.5 महिन्यातनं भेटायचो, एवढे जास्त जास्त दिवसातून भेटायचो, त्यात आम्हाला लग्न झाल्यानंतर रोज भेटायला मिळणार आहे, रोज आता सोबत टाईम स्पेंड करायला भेटणार आहे. तेव्हा आम्ही हा विचार पण केला नव्हता की विकी कामाला पण नव्हता विकी तेव्हा, विचार पण केला नाही की कामाला विकी नाही आहे मग कसं होईल आमचं, हे सगळा कुठलाच विचार केला नाही, कारण तेवढं आम्ही मॅच्युअर नव्हतोच. ते फक्त एवढंच ह्यानं केलं की आता आम्हाला दोघांना रोज भेटायला मिळणार आणि आमच्यातली भांडणं कमी होतील, काय टेन्शन तसलं तसलं काय राहणार नाही, सारखे भांडण तंटा मग डिप्रेशन अँड ऑल असं काही राहणार नाही. लग्न झाल्यानंतर सगळं चांगलं होईल या खुशीने आम्ही दोघांना लग्नाला मंजुरी दिली. आम्ही लग्नाला तयार झालो आणि त्यानंतर ना आमचं लग्न झालं. लग्नाच्या प्रोसेस होई म्हणजे आमचं लग्न ठरलं फेब्रुवारीमध्ये ठरलं असेल, 7 फेब्रुवारीनंतर ही लग्नाची बोलणी चालू झाली आणि मार्चमधली तारीख निघाली. आणि 24 फेब्रुवारीला माझा बड्डे होता, त्याच दिवशी आम्ही बस्ता बांधला दोघांनी एकत्र मिळून दोघांचा. तेव्हा मग पप्पांनी माझा मला पुन्हा मोबाईल दिला, मग आम्ही मोबाईलवरती छान असं बोलायला लागलो. अशा प्रकारे आमचं लग्न झालेलं आहे.
लग्न जसं जसं जवळ यायला लागलं तसं तसंच माणसांनी अजून घाण करायला सुरुवात केली. काही माणसांना माझ्याविषयी विकी यांच्या घरी येऊन सांगितलं, काय काही जणांना तर असं सांगितलं की हे लग्न नाही टिकत जास्त वेळ. म्हणजे विकीच्या घरच्यांना लग्न एकदम 1-2 दिवस वालतं तेव्हा असे म्हणलेत लोक की हे नाही, हे नाही टिकणारे असले लग्न, असं बोललं गेलेलं. तर त्यांच्याच कृपेने आज आमचं लग्न टिकलेलं आहे आणि असंच छान पुढे टिकून राहील. तर कसं वाटलं लव्ह स्टोरी पार्ट 2 ते नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. लाईक, कमेंट्स आणि शेअर नक्की करा.